नमस्कार, माझे नाव तेजस्वी देवेंद्र पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा रांजणे, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे. आज आपण तिसरी चौथीचे विद्यार्थी, विषय गणितांतर्गत घटक आहे आपला भौमितिक आकृत्या आणि त्यातला उपघटक आहे कडा, कोपरे आणि पृष्ठ. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आपण जे द्विमिती आकार शिकलेलो आहोत, काय आहे या आकाराचं नाव? चौरस,
त्रिकोण, आयत, वर्तुळ.
छान. आणि याचे कडा आणि कोपरे सुद्धा आपण शिकलेलो आहोत. सांगा बरं मला, चौरसाला किती कडा असतात? आणि कोपरे किती असतात? वर्तुळाला किती कडा असते रे? एक कडा असते. आणि कोपरे असतात का वर्तुळाला? नाही. आयताला किती कडा असतात? चार. त्रिकोणाला किती कोपरे असतात? हे सगळं आपण आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये द्विमिती आकार शिकलेलो आहोत. आपण संगणकामध्ये जेव्हा पेंटमध्ये जातो, तिथं आपण 2D आणि 3D असं शिकलेलो आहोत ना. तर हे जे आता माझ्या तुमच्यासमोर आकार आहेत, त्याला 3D आकार म्हणतात, म्हणजे त्रिमिती आकार. जसे आपण फळ्यावर आता चौरस काढलेला आहे, चौरसामध्ये आपल्याला फक्त कडा आणि कोपरेच दिसत आहेत. पण हा जो आहे त्रिमितीय आकार किंवा 3D जो आहे आकार, त्यामध्ये फक्त कडा आणि कोपरेच दिसत आहेत का रे? हे पण दिसतंय ना असं उभं उभं? तर याला म्हणायचं असतं पृष्ठ. काय म्हणायचं असतं? पृष्ठ. तर हा आहे घन. या घनाला किती पृष्ठ आहेत ते आता आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर घनाला सहा पृष्ठ आहेत. आता याला किती कडा आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11 आणि 12. घनाला किती कडा आहेत? 12. आणि कोपरे किती आहेत बघा हा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. बघा, द्विमितीमध्ये आपल्याला फक्त चार कडा आणि चार कोपरे दिसले होते. पण जेव्हा आपण असा त्रिमिती आकार घेतला हातामध्ये, त्यावेळेस आपल्याला त्याचे पृष्ठ सुद्धा दिसले, त्याच्या आणखी कडा दिसल्या आणि कोपरे सुद्धा दिसले. जसे आठ कोपरे आहेत, 12 कडा आहेत आणि सहा पृष्ठ आहेत. असंच आपण इष्टिका चितीचा आकार किंवा शंकूचा आकार किंवा हा प्रिझम सारखा आकार आहे, अशा वेगवेगळ्या आकारांचे कडा, कोपरे आणि पृष्ठ मोजूया. ठीक आहे. तुम्हाला आज घनाचं समजलं? घनाला किती पृष्ठ होती रे? सहा पृष्ठ होती. छान. तुम्ही घरी गेल्यावर इष्टिका चिती आकाराच्या वस्तूंचे कडा, कोपरे, पृष्ठ मोजायचे, शंकूच्या आकाराचे कडा, पृष्ठ आणि कोपरे मोजायचे आहेत. हा तुमचा आजचा गृहपाठ आहे. समजलं? धन्यवाद.